ओम साईराम Ganesh Jyoti चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बनवत आहे अळूवडी. अळूवडी नेहमी आपण रोल करून बनवतो, परंतु ही अळूवडी थोड्या वेगळ्या पद्धतीत बनवली आहे. ती कशी बनवली आहे ती चला आपण बघूया. तसेच या अळूवडीला बघा किती लेयर्स आले आहेत आणि अळूवडी पण एकदम कुरकुरीत क्रिस्पी झाली आणि आतून अशी सॉफ्ट आहे. तर इथे बघा, अळूवडीची पानं आपण कशी ओळखायची, तर अशी हिरवीगार पानं असतात आणि अशा प्रकारे काळी त्याची देठं असतात. त्यासाठी मी पानं घेतली आहेत, तर ही स्वच्छ धुवून घ्यायची आधी आणि त्यानंतर हे जे देठ आहे ते आता आपण कापून घेऊया. हे बघा, आणि ही जी शिरा आहे त्याच्या काढून घ्यायच्या. जेवढा जाड भाग आहे तेवढा आपण असा सोलून घ्यायचा. अशा प्रकारे पूर्ण काढून घ्यायचा. तर आता मी सगळ्या पानांचे बघा हे देठ असे काढून घेते. इथे आता शिरा बसण्यासाठी आपण याच्यावरून थोडंसं असं लाटणं असं आणि असं अशा प्रकारे त्या शिरा दाबल्या जातात, पूर्णपणे बसले गेले. अशाच प्रकारे मी सर्व पानं आता व्यवस्थित लाटून घेते. पानं पुसून घ्यायची किंवा अशी व्यवस्थित निथळत ठेवली तरी ते पाणी निघून जातं. तर इथे वाटपासाठी मी थोडंसं ओलं खोबरं घेतलं आहे, अर्धी वाटीपेक्षा पण कमी आहे. अर्धा चमचा जिरं घेतला आहे, मिरची घेतली आहे, एक आल्याचा तुकडा घेतला आहे, कोथिंबीर साफ करून धुवून घेतली आहे आणि एक सात आठ लसणीच्या पाकळ्या. आता हे आपण वाटून घेऊया. तर इथे आता मी वाटप केलं आहे. तर इथे अर्धा चमचा हळद घातली आहे, एक चमचा लाल तिखट घातला आहे, अर्धा चमचा धना जिरा पूड घातली आहे, ते अर्धा चमचा हिंग घालते मी. त्यानंतर हे मिक्स करून घेते मी. तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे आता मी बेसन घालते. बेसनचं पीठ तुम्ही तुमच्या पानांवरती डिपेंड आहे, पानं किती आहेत त्यानुसार तुम्ही भिजवा. आता इथे दहा पानं आहेत तर मी दहा चमचे मी बेसनचं पीठ घेते. चिंचेचा कोळ आहे तो मी आता इथे गाळून घेतला आहे व्यवस्थित.
तो घालून घेते. गुळाचं पाणी केलेलं, तो गुळाचं पाणी मी घालून घेते. मी मुद्दाम वेगवेगळं भिजवलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि आता चवीनुसार मीठ घालते. एक ते दीड चमचा मीठ घातलं आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये तुम्ही पाणी घातलं तरी चालेल. मिक्सरच्या भांड्याला थोडा मसाला होता तर मी पाणी मिक्स करून बॅटरमध्ये घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या, म्हणजे गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत आतमध्ये. थोडेसे तीळ पण घालते, ऑप्शनल आहे, तीळ तुम्हाला घालायचे असेल तर घाला. तिथे बॅटर मस्तपैकी बघा, कुठेही गुठळ्या वगैरे न होता मस्त असं बॅटर बघा मस्त पडत आहे. इथपण सैलसर आपण हे बॅटर बनवायचं, जेणेकरून पानांना व्यवस्थित लागेल. पानांना स्वच्छ धुवून पुसून घेतलं आहे आणि आता आपण ह्याच्यावरती लावून घेऊया. तर इथे ही हिरवा हिरवी साईड आहे प्लेन, ती मी खाली केली आहे आणि शिरांची साईड आहे ती वरती केली आहे. आणि इथे खाली मी मोठं पान घेतलं आहे आणि त्याला आता पूर्णपणे लावून घेते. हे बघा, अशा एक पान मी उलट केलेलं, आता एक पान आपण सुलट करूया आणि ह्या साईडला त्याचं टोक आहे, तर आता ह्या साईडला एक टोक करूया. बघा अशा प्रकारे पान ठेवूया. आता एक उलट आणि एक सुलट अशा प्रकारे आपण आता हे लावून घेऊया. ह्या साईडचं पान अशा प्रकारे दुमडून घेतलं आहे बघा, आणि ह्या साईडचं पण इथून असं दुमडून घेतलं आहे. करायचं असेल तर रोल्स पण तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला चौकोनी बनवायचे आहे तर चौकोनी पण बनवू शकता. तर इथे मी आता चौकोनी बनवते, अशा प्रकारे फोल्ड करून घेतलं आहे. हे बघा, घ्यायचं. त्यानंतर इथे एक पान आहे माझ्याकडे, ते त्या पानावरती मी ठेवलं आहे आणि आता याला व्यवस्थित ह्याला पण लावून घेते. तर हे पान जे आहे ते आपण अशा प्रकारे खाली फोल्ड करून घ्यायचं आणि हे पण पान आहे ते आपण ह्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचं. चला तर मग आता आपण हे वाफवायला ठेवूया. तर इथे आपल्या अंदाजाने आपण पाणी घालायचं, स्टीम करण्यासाठी गरम होऊन द्यायचं आणि त्याच्यावर मी चाळण ठेवणार आहे. याच्यावर झाकण ठेवून मग वाफ द्यायची. तेल लावून घेते. हे बघा, आता हे वाफवण्यासाठी ठेवते. तर आपण आता वाफवायला ठेवूया पानांना. आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि पंधरा मिनटं आता वाफवून घेऊया. ही अशी अख्खी पानं आपल्याला चाळणीमध्ये ठेवता येत नाही, तर आपल्याला मोडून घ्यावी लागतात. मोडली तरी चालतात, परंतु मी अशी कट करून घेते म्हणजे ती दिसायला पण छान दिसतात. हे बघा, ही जी आपण कापलेली पानं आहेत ती वेस्टेज न घालवता ती आपण त्याच्यावर ठेवून लावू शकतो. ही आहे माझ्याकडे भाजी चिरण्याची, तर त्याने मी व्यवस्थित असे कट करून घेते पानं. तर ही आपण टाकायची नाही आहे, ती पानं आपण ह्याच्यावरती लावायची आहे. पण आपल्याला वडी करते वेळी आणि चाळणीमध्ये ठेवते वेळी ती छोटी व्यवस्थित बसतील आणि आकारही छान येईल. तर इथे मी आता कट करून घेतलेली त्या पानांना सुद्धा मी आता हे लावून घेते. फोल्ड करून घेतली आहे ती पानं आणि आता आपण ही ह्याच्यावरती अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची आणि आता अशाच प्रकारे आपण वाफवायला ठेवायची. बघा, पानाचा कलर पण चेंज झाला आहे, म्हणजे ही शिजली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि ह्याला थंड केल्यानंतर काढूया. तर इथे वडी खूप गरम आहे आणि मला आता दुसरी वडी पण ठेवायची आहे. तर मी आता हे प्लेटमध्ये अशा प्रकारे दुसरी ती आता वाफवण्यासाठी ठेवून देते.
इथे मी अशा प्रकारे कट करून घेतले आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे लेयर्स आलेत बघा. तर आता आपण तळून घेऊया. आता तेल बऱ्यापैकी गरम झालं आहे, गॅसची फ्लेम मी स्लो केली आहे आणि आता आपण वड्या सोडून घेऊया. इथे वडी मी डीप फ्राय करून घेत आहे, शॅलो फ्राय केला तरी चालते. इथे मी मीडियम गॅसवरती बघा फ्राय करून घेते. एक दोन तीन मिनटं झाली आहेत, आता मी या वड्या परतून घेते. तर इथे मी आता सगळ्या वड्या बघा परतून घेतल्या आहेत. जास्त उलटपुलट करायच्या नाही, एकदाच एका साईडने मी मस्तपैकी खरपूस अशा भाजून घेतल्या. तर असा थोडा कलर येईपर्यंत आपण तळून घेऊया. तर असा खरपूस असा छान कलर आला आहे. तर इथे तेल व्यवस्थित मी नितळून ठीक आहे. तर बाकीच्या पण आहेत त्या फ्राय करून घेते मी. तर या नवीन पद्धतीत केलेली अळूवडी पण बघा किती छान दिसते, किती मस्त असे त्याला लेयर्स आले आहेत आणि शिवाय वरून क्रिस्पी आणि आतून अशी सॉफ्ट आणि चवीला पण खूप छान आणि करण्यासाठी पण अतिशय सोपी अशी रेसिपी आहे. तर ही तुम्हाला आवडली असेल एकदा नक्की ट्राय करा. तर इथे बघा कुरकुरीत अशी झाली आहे.